नमस्कार माझ्या गोड ताईंनो, मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप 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 मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्टिच विथ सरितावरती आणि नवीन एका व्हिडिओमध्ये. एका नवरीची ऑर्डर आहे, खूप लहान माप आहे, सगळे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, ते रेग्युलर यूजचे आणि ऑर्गेन्झा साडीवरचे, डिझायनर साडीवरचे त्याच्यामध्ये मिक्स आहेत. आणि बऱ्याच साऱ्या ताईंनी मला तिथे कमेंट केली होती, प्रत्येक व्हिडिओखाली बऱ्याच वेळेला मी पाहिलं तर एक कमेंट होती की ताई 28 साईजचा प्रिन्सेस कट किंवा 28 साईजचा ब्लाऊज कटिंग आम्हाला दाखवा. तर म्हटलं चला, तुमच्या सगळ्यांनी मला इतका प्रतिसाद दिलेला आहे, इतके छान छान कमेंट येतात तुमचे, तर तुमचासुद्धा रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, तर लवकरच तुमच्यासोबत घेऊन यावं.
म्हणून
स्पेशली हा 28 साईजचा ब्लाऊज आपण कटिंग करून पाहणार आहोत. कटिंग कसं करायचं, स्टिचिंग कसं करायचं सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलं आहे. खूप लहान साईज असल्यानंतर शोल्डरचं माप किती घ्यायचं, मुंडा खोली किती घ्यायची, आर्महोलला गोलाई किती द्यायची, शिवाय गळ्याची रुंदी किती घ्यायची, सगळ्या गोष्टी इत्थंभूत सविस्तर मी या व्हिडिओमध्ये नमूद केलेल्या आहेत. तर तुम्ही अजिबात व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा बारीक सारीक टिप्स आहेत शिलाई कामात त्या सुद्धा लक्षात येतील. आणि हे पहा, बरेचसेच ब्लाऊज आहेत त्या मुलगीचे, तर ते इथे शिवून माझे रेडी झालेले आहेत बरेचसेच ब्लाऊज, अजून बरेच बाकी आहेत. तर 28 चेस्ट साईजचा ब्लाऊज आहे, पाठीमागे हे आता सध्या फॅशनच आलेले आहे, लटकन जास्त कोणी मागत नाही लावायला, या लटकन्स आहेत किंवा हे सगळे टसल्स आहेत तेच लावतायत, खूप सुंदर दिसतोय. हा डिझायनर साडीवरचा ब्लाऊज आहे. शिवाय तिचे अजून सुद्धा ब्लाऊज काही तयार करून झालेले आहेत ते पाहूया. हा ऑर्गेन्झा साडीवरचा ब्लाऊज आहे, खूप छोटं माप आहे आणि डीप गळे आहेत, त्यामुळे तिला डोरी लावायला सांगितली होती. आणि हे पहा, हा डिझायनर साडीचा ब्लाऊज आहे, पुढून हा सुद्धा प्रिन्सेस कट आहे. सगळे ब्लाऊज जे आहेत ते प्रिन्सेस कट आहेत. हा कॉटनमध्ये डिझाईनचा ब्रॉकेट कॉटनचा ब्लाऊज आहे. आणि अजून एक ब्लाऊज इथे शिवलेला आहे मी, जस्ट तो आत्ता उषांनी हात शिलाई करून थोड्या वेळापूर्वी आणून दिला होता. तर याच ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग आपण पाहणार आहोत. तर उंचीसुद्धा छोटी आहे, आता माप छोटं म्हटलं की सगळे उंचीपासून बाहीपासून गळ्यापर्यंत सगळे मापं छोटे छोटे आपल्याला टाकायला लागणार आहेत. तर या ब्लाऊजचं कटिंग सविस्तर कसं करायचं आणि तुम्हालासुद्धा असं काही प्रॉब्लेम्स असेल आर्महोलला किंवा मुंड्याला, शोल्डरला, शोल्डर उतरत असतील तर तुम्ही या व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कटिंग करून पहा आणि ब्लाऊज शिवून पहा. अजिबात तुमचा ब्लाऊज बिघडणार नाही, गळ्यावरून उतरणार नाही शोल्डरमधनं, किंवा इथे आर्महोललासुद्धा फुगा येणार नाही. ह्याचं फिटिंग कसं करायचं, ह्याच्यामध्ये फिटिंगच्या काय काय गोष्टी असतात त्या लक्षात ठेवून आपल्याला त्यानुसार फिटिंग करायचं असतं. या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये सविस्तर मांडलेल्या आहेत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा कटिंग पाहूया आणि कटिंग झाल्यानंतर शिलाईसुद्धा आपण पाहणार आहोत. तयार झालेला ब्लाऊज तुम्हाला मी दाखवलेला आहे, पण हा ब्लाऊज तयार होण्याच्या अगोदरची प्रोसेस काय काय आपण केलेली आहे ते पाहूयात.
हा आहे आपला ब्लाऊज पीस, ब्रॉकेट कॉटनमध्ये आहे, ज्याच्यावरती आज आपण 28 चेस्ट साईजचं ब्लाऊज आहे किंवा 28 छातीचं माप आहे ते मार्किंग करून कटिंग करणार आहोत अगदी प्रॉपर पद्धतीने.
तर या प्रकारचे ब्लाऊज पीस जे आहेत ना त्या बऱ्याच साड्यावरती मॅचिंग होतात आणि कम्फर्टेबली आपल्याला ते वेअर करता येतात. आता आपण याची सगळ्या टिप्ससहित आणि बारीक सारीक गोष्टींसहित कटिंग पाहणार आहोत. तर इथे मी अस्तरवरती बाही आहे ती कटिंग करून घेतली होती, स्लीव्ज आहे ती, तर ती किती इंचाची आहे आणि कशी कटिंग केली ती पाहूया. कारण लाईट गेल्यामुळे थोडा वेळ मी शूट बंद केलं होतं तेव्हा ही बाही कटिंग झाली. 6 इंचाची बाही आहे तर मी ते 7 इंच घेतलेला आहे, 1 इंच वाढवून मार्जिन घेतलेला आहे. वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच शिवून जाणार आहे. त्यानंतर आपला हा 3.5 इंचावरती मार्किंग करून आर्महोलची खोली दिलेली आहे. 4 इंचाचा दंडघेर आहे आणि पुन्हा आपल्याला 1.5 ते 2 इंच मार्जिन घ्यायचं आहे. आणि हा आपला जो बाहीची रुंदी आहे किंवा आर्महोलची रुंदी आहे, मुंढा रुंदी, ती आपल्याला ते 8.5 ते 8.75 इंच आलेले आहे. छोटं माप आहे तर इतका आपला स्लीवचा हा दंडघेर आहे किंवा आर्महोलचा रुंदी आहे तो आपल्याला इनफ होणार आहे. तर इथे सुद्धा मी बघा आर्महोलची खोलाई 3.5 इंचावरती घेतलेली आहे आणि पुढच्या बाजूचा जो भाग आहे तो अर्धा इंच आपल्याला या पद्धतीने डाऊन करायचा आहे. फक्त इथे मार्किंग करून तुम्हाला मी दाखवलेलं आहे. कटिंग मात्र मी बाही अस्तर आणि मेन फॅब्रिक अटॅच केल्यानंतरच फ्रंट साईडचं कटिंग करते. पुन्हा एकदा बाही मोजून याच पद्धतीने बाही कटिंग केल्यानंतर शिल्लक कपड्याची अशी ही डबल घडी घालून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती सुद्धा मी मार्किंग केलं होतं. जसं की म्हटलं लाईट गेली होती तेवढ्या वेळात माझं हे काम झालं होतं. तर हे पहा इथे मी आपण आता ही मार्किंग कसं केलं किंवा माप कसं टाकलेलं आहे ते पाहणार आहोत. डबल घडी घालून घ्यायची आहे आणि पाठीमागच्या भागासाठी आपण हे मार्किंग टाकणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी इथे कपड्यावरती काहीतरी वेट ठेवून घेते, कारण वारा खूप सुटला होता तर कपडा पूर्ण वाऱ्याने उडत होता. तर बघा सगळ्यात अगोदर ब्लाऊजची उंची आहे ती आपली 13 इंच आहे. तर 13 इंचामध्ये 1 इंच वाढवून घ्यायचे आहे. बॅक साईड आपण कटिंग करणार आहोत त्यावेळेला 14 इंचावरती मी इथे मार्किंग केलेलं आहे. पहा 14 इंच तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल मला वाटतं. त्यानंतर इथे 14 इंचावरती आपण मार्किंग केल्यानंतर 28 साईजचं आपण हे जे आहे माप कटिंग करत आहोत. तर 28 साईजचा चौथा भाग कसा काढायचा म्हणजे 7 इंच कसा काढायचा ते पाहूया. नवीन जे बिगनर्स ताई आपले आहेत त्यांना बऱ्याच वेळेला लक्षात येत नाही. तर 28चा निम्मा हा 14 होतो आणि फुल बस्ट असेल 28 तर पहा 28 इंचावरती आपण हा टेप पकडलेला आहे. त्यानंतर जो 0 पॉईंट असतो टेपचा तो याच्यावरती टाकायचा आहे आणि याची घडी घालायची आहे, म्हणजे आपल्याला बरोबर छातीचा निम्मा भाग म्हणजे 14 इंच छाती मिळते. त्यानंतर पुन्हा 14 इंचावरती आपल्याला टेपचं टोक ठेवायचं आहे, 0 पॉईंटवरचा घडी घालायची आहे म्हणजे 7 इंच निघाला. याच पद्धतीने तुम्ही कोणत्याही मापाचा चौथा भाग काढू शकता. तर इथे 7 इंचावरती एक पुन्हा मार्किंग करून घेऊयात. घडी किती घालायची ते पाहतोय आपण. 2 इंच मार्जिन आणि पुढे 1 इंचावरती एक मार्किंग करत आहे. हे 1 इंचावरतीचं मार्किंग कशासाठी आहे ते तुम्हाला मी पुढे जाऊन सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण डिटेलमध्ये पहा, म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येईल की माप कसं टाकलेलं आहे. त्यानंतर आपण बघा इथे 28 छातीसाठी शोल्डर जे आहे ती 4.5 इंच घेतलेले आहे. आता तुम्ही म्हणाल 4.5 इंच शोल्डर घेतले तर ब्लाऊज व्यवस्थित बसेल का, शोल्डर घट्ट होणार नाही किंवा मुंड्यात काचणार नाही का, तर अजिबात नाही. हळूहळू जसं मी सांगत आहे स्टेप बाय स्टेप त्याच पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फॉलो करून तुम्ही हे कटिंग करू शकता. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे मुंडा 5.25 इंचावरती आणि 1.25 इंचाचं ते 1 इंचाचा आपल्याला इथे मुंड्यासाठीचा आकार देताना मार्किंग करायचा आहे आणि गोलाई काढून घ्यायची आहे. आणि पुढे हा जो 1 इंच मी दिलेला आहे तो एक्स्ट्राचा मार्जिन आहे बॅक साईडसाठी. इथे मी तुम्हाला हे मार्जिनच्या रेषा ओढून दाखवते जेणेकरून हा कपडा तुमच्या लक्षात येईल की हा एक्स्ट्राचा मार्जिन आहे. आपल्याला जो 2 इंच लागणार आहे तो बॅक साईडला लागणार आहे. त्यानंतर गळ्याची उंची आहे 9 इंच, तर आपण इथे ते अर्धा इंच वाढवून 9.5 इंच घेतलेले आहे. आणि गळ्याची रुंदी किती टाकायची इतक्या छोट्या मापासाठी म्हणाल तर मी इथे फक्त 1.5 ते 1.75 इंचच घेणार आहे. तुम्ही सुद्धा ह्याच ब्लाऊजला कटिंग करताना सेम मेथड यूज करून सेम पद्धत यूज करून तुम्ही हे कटिंग करा. अर्धा इंच आपलं शोल्डर शिवून जाणार आहे, पाव इंच आपल्याला गळा रुंदी शिवताना जाणार आहे. तर इथे मी 1.5 इंच घेतलेला आहे गळा रुंदी. त्यानंतर 2.75 इंच, 3 इंच किंवा 3.5 इंचावरती तुम्ही मार्किंग करून घ्या. तुम्हाला जितका रुंद गळा हवा आहे तितका तुम्ही इथे मार्किंग करून घेऊ शकता. मी इथे 3 इंचावरती मार्किंग केलं होतं, हे पहा 3 2.75 इंचावरती मला गळा रुंदी घ्यायची आहे, कारण माप छोटा असल्यामुळे जास्त डीप नेक हवा असेल तर तो ब्रॉड नको किंवा पसरट नको बॅक साईडनी, त्यासाठी इतकाच मला हा गळा रुंदी घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हे टक्स पॉईंट टाकलेला आहे. टक्स पॉईंटसुद्धा मी तुम्हाला नेहमी सांगते त्याच अंदाजाने तुम्हाला ते मोजून दाखवते. 4.5 इंचावरती मी ते हा टक्स पॉईंट टाकलेला आहे आणि त्याची उंची आहे ती सुद्धा इथे बघा 4 इंचावरती घेतलेले आहे. आता गळा डीप असल्यामुळे 4 इंच घेतलेले आहे, गळा छोटा असेल तर 4.5 इंच घेऊ शकता. त्याच्याच साईडला अर्धा अर्धा इंचाचं मार्किंग करून टक्सचा आपला हा मार्जिन आहे तो देऊन घ्यायचा आहे. आता बघा पुन्हा आपण ही जी शोल्डर घेतलेली आहे ती किती आहे ती पाहूया. आणि इथे जर तुम्हाला वाटत असेल की गळा थोडासा आपण रुंद केल्यामुळे गळा फाकला जातो शिवल्यानंतर तर शोल्डर उतरू शकते, तर इथे तुम्ही पाव इंच आतमध्ये घेऊ शकता, जसं मी मार्किंग करून दाखवलं त्या पद्धतीने. आता बॅक साईड आपला ड्रॉ करून झालेला आहे. याच पद्धतीने फ्रंट साईडसुद्धा आपल्याला याच्यातूनच काढून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा मी डबल घडी टाकलेली आहे एकावरती एक, म्हणजे हा 4 पदर आहे कपड्यांचा. या पद्धतीने हे 4 पदर आहेत, त्याच्या आपण डबल घडी टाकून बॅक फ्रंट एकत्रच कटिंग करणार आहोत, कारण यामुळे तुमचा वेळ वाचतो आणि खूप साऱ्या पद्धती सोप्या होत जातात आपल्याला ब्लाऊज शिवताना. आपलं हे मी मार्किंग करून घेतलेलं आहे 14 इंचावरती, तर आपल्याला फ्रंट साईड काढताना ह्याच्यामध्ये अजून 1 इंच जास्तीचं घ्यायचं आहे, म्हणजे 15 इंच घ्यायचं आहे. 15 इंच का घ्यायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. प्रत्येक गोष्ट स्टेप बाय स्टेप न स्किप करता तुम्ही जर पाहिलात तर तुम्हाला हे कटिंग अतिशय सोपं होईल आणि एकदा तुमच्या डोक्यामध्ये ते फिट झालं की तुम्हाला कोणत्याही साईजचं ब्लाऊज येऊ अजिबात गडबड होणार नाही, फिटिंगला गोंधळ होणार नाही, फिटिंग चुकणार नाही किंवा कोणताही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही ब्लाऊज शिवताना किंवा कटिंग करताना. आता आपण 1 इंच जे कटिंग केलेलं आहे ते बघा या पद्धतीने आपल्याला मार्किंगप्रमाणे कटिंग करून घ्यायचा आहे. पुढचा भाग आपण 2 इंच वाढवलेला आहे टोटल मेजरमेंटमध्ये आणि पाठीमागचा भाग आपण 1 इंच वाढवलेला आहे टोटल मेजरमेंटमध्ये. पुन्हा इथे कट्स देऊन घेऊया गळ्याचा जो मार्किंग आहे तिथे आणि हा शोल्डरचा भाग आहे तो वेगळा करून घेऊया, म्हणजे आपल्याला बॅक साईड आणि फ्रंट साईड वेगळी वेगळी मिळेल. आता बघा इथे मी जो 1 इंचाचा मार्जिन दिला होता बॅक साईडला तो कटिंग करून घेतलेला आहे बरं का, फक्त बॅक साईडचा घेतलेला आहे, फ्रंटचा ॲज it is ठेवलेला आहे. हा आहे बॅक साईड आपला आणि इथला हा मार्जिन आहे तो मी कटिंग करून बाजूला केलेला आहे आणि टक्स पॉईंट आहे त्याला सुद्धा कट्स मारून घेतलेला आहे, दोन्ही साईडला सेम यावं त्यासाठी. आता बॅक साईडचं आपलं काम जे आहे ते इथं संपलेलं आहे. या पद्धतीने आपला बॅक साईड तयार झालेला आहे. आता हा बाजूला ठेवून देऊया बॅक साईडला आणि फ्रंट साईड आहे त्याच्यावरती आपण आता मार्किंग टाकायचं आहे. आता सगळ्यात अगोदर बघा आता आपण इथे सगळ्यात अगोदर गळ्याची उंची आहे ती टाकून घेणार आहोत. तर इथे 6 इंचाचा गळा आहे तर 6 इंचावरती मार्किंग करते. तुम्ही म्हणाल अर्धा इंच शिल्लक आपल्याला हवं शोल्डरसाठी, तर ते पुन्हा मी गळा तयार केल्यानंतर पट्टी लावायच्या अगोदर जॉईंट करून घेते, तेव्हा कट्स देते, कारण कधीतरी गळा कमी जास्त व्हायला नको लहान माप असल्यामुळे त्यासाठी. आणि इथे गळा रुंदी आपण 1.5 इंच घेतलेला आहे, तो सुद्धा कट्स आहे त्याच्यावरती मार्किंग करून घेतलं. पुन्हा आपण इथे आर्म होलची पुढच्या बाजूची अर्धा इंचाची गोलाई आहे ते देणार आहोत. त्या अगोदर हे सगळे मेजरमेंट्स आहेत ते मार्किंग करून घेऊया. 7 इंचावरती आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे ते मार्किंग, 2 इंच मार्जिन प्लस आपल्याला हा 1 इंचाचा जो एक्स्ट्राचा भाग घेतलेला आहे तो. तर आता याचं काय करायचं, तर खाली मी इथे 0.75 इंच घेतलेला आहे आणि वरती अर्धा इंच घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने तिरकस असा हा कट करून घेतलेला आहे, कारण आता तो भाग आपल्याला टक्स टाकताना यूज होणार आहे. टक्सचा कपडा कमी झाल्यानंतर त्यासाठी हा एक्स्ट्राचा भाग असतो. त्यानंतर अर्धा इंच आपलं जे हे आर्महोलची गोलाई आहे किंवा मुंड्याची पुढची गोलाई आहे ती इथे मार्किंग करून कट करून घ्यायची आहे. त्यानंतर हा आपला जो गळा आहे त्याला आपल्याला आकार द्यायचा आहे. तर असा काही बॉक्स काढून तुम्ही बाहेरच्या बाजूने हलकासा ह्याला गोल शेप देऊ शकता. जर तुम्हाला गळा इथे पसरट हवा असेल तर, चिंचोळा हवा असेल तर आतल्या साईडनं मार्किंगवरूनच गोलाकार तुम्ही देऊ शकता. त्यानंतर आपण बघा रुंदी घेणार आहोत 3.25 इंच ते 3.5 इंच तुम्ही ते घेऊ शकता 28 चेस्ट साईजच्या ब्लाऊजच्या मापासाठी. आणि वरून आपल्याला टक्स पॉईंट आहे तो 10.5 इंचावरती टाकायचा आहे. 10 इंचावरती टक्स पॉईंट असतो, अर्धा इंच शोल्डरला आपल्याला शिवून जातं, त्यासाठी 10.5 इंच घेतलेला आहे. त्यानंतर टक्स पॉईंट आपला जिथं आहे तिथून सरळ खाली रेष ओढायची आहे आणि आपल्या मुंड्याच्या किंवा आर्महोलच्या सेंटरला हा कर्व आपल्याला जॉईन करायचा आहे प्रिन्सेस कटचा. आपला जो हा टक्स पॉईंटचा जो रुंदी आहे ते आपण 3.25 इंच घेतलेले आहे. त्यानंतर इथे एक टक्स येते सेंटरला, ते सुद्धा टाकून घेतलेले आहे मार्किंग करून. आता आपण प्रिन्सेस कटसाठी टक्स घेतोय त्याची रुंदी पाहूया. 2 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि खालून 2.5 इंचावरती अशी सरळ रेष ओढायची आहे आणि पुन्हा वरून जो आपण 10.5 इंचावरती टक्स केलेला आहे मार्किंग त्याच्यावरून काहीसा आकार तुम्हाला असा शेप देऊन घ्यायचा आहे. हलकासा कर्व आला पाहिजे.
आणि त्यानंतर आपण जे खाली 1 इंच एक्स्ट्राचं मार्जिन घेतलं होतं फ्रंट साईडला ते या पद्धतीने टक्स पॉईंटच्या इथे मिळवायचं आहे आणि क्रॉस मार्किंग करून ते काढायचं आहे. आता आपली ही पुढच्या भागाची मार्जिन म्हणाल तर 7 इंच प्लस 2 इंच अशी ही 9 इंच केलेली आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला 9 प्लस अर्धा इंच अशी ही 9.5 इंचाची घडी घेतलेली होती आपल्याला मार्जिनसहित आणि खालचा भाग आहे तो 1 इंच रुंद ठेवला होता आपण. ही जी टक्सची रुंदी आहे ती सुद्धा 2 इंच घेतलेली आहे. मोठी साईज असेल तर तुम्ही ते थोडीशी वाढवली तरीही चालेल किंवा यापेक्षा छोटी साईज असेल तर तुम्ही ते 1.75 इंचसुद्धा घेऊ शकता. मी ते 2 इंच घेतलेले आहे, ज्यामुळे आपल्याला प्रिन्सेस कटचा उभार किंवा जो पफ असतो तो खूप सुंदर फुलून येतो आणि फिटिंगला खूप सुंदर हा ब्लाऊज बसतो. आता तुम्हाला हे क्रॉस कटिंग मी करून दाखवलं, जे 1 इंच आपण खाली मार्जिन वाढवलेलं उंचीमध्ये ते. त्यानंतर बघा गळ्याचं कटिंग करायचं आहे. गळ्याचं कटिंग केल्यानंतर आता आपल्याला हा टक्सचा नॉच आहे तो मारून घ्यायचा आहे आणि ॲज it is आपल्याला जो आपण मार्किंग केलेला आहे प्रिन्सेस कटचा शेप त्याच्यावरून कटिंग करायचा आहे. व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग करताना दोन्हीही कपडे हात ठेवून व्यवस्थित सेट करता करता हलवायचे आहेत. म्हणजे आपल्याला या पद्धतीने आपल्या 28 चेस्ट साईजच्या प्रिन्सेस कटचं मार्किंग केल्यानंतरचं कटिंग मिळतं आणि हे कटिंग तुम्ही जेव्हा शिवाल तेव्हा अतिशय सुंदर पद्धतीने तुमचा ब्लाऊज फिटिंग होतो. हे पहा, काहीसं फ्रंट साईड आहे किंवा गळ्याकडचा भाग आहे आतल्या बाजूचा तो आपला असा तयार झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही टिप्स फॉलो करत किंवा ट्रिक्स फॉलो करत स्टेप बाय स्टेप तुम्ही जर कटिंग कराल मग तुमची साईज इथे वाढली तरी सगळी मापं वाढतात. शोल्डरपासून चेस्टची घडी किंवा कमरेची घडी म्हणू शकता, गळा उंची, टक्स पॉईंटची उंची किंवा टक्स पॉईंटची रुंदी, तर ते साईज वाईज आपल्याला हे वाढवावं लागतं. तर या पद्धतीने अस्तरवरती प्रॉपर कटिंग केलेलं आहे. त्यानंतर आपण हा ब्लाऊज पीस घेणार आहोत जो मेन फॅब्रिकचा, तो त्याच्यावरती आपण आता व्यवस्थित सेट करून ह्याच्यावरती बाही कटिंग करणार आहोत. त्यानंतर बाही कटिंग झाल्यानंतर आपल्याला बघा 4 घड्या टाकलेल्या आहेत. उभी डिझाईन आहे तर उभीच ठेवायची आहे, अजिबात त्याला आडवी बाही कटिंग करायच्या नादाला लागू नका, कारण तुमची जितकी उभी डिझाईन असते ब्लाऊजांना त्यावेळेला ब्लाऊजची फिटिंग, ब्लाऊजचं फिनिशिंग, ब्लाऊजचा लुक खूप सुंदर दिसतो. तुम्ही जर आडवी डिझाईन कटिंग कराल तर त्याचा थोडा लुक बदलतो, त्याचं दिसण्याचा जो एक ब्लाऊजची जी फिनिशिंग असते किंवा सुंदरता असते ती कमी होते. कारण डिझाईन कशी तुम्ही ॲडजस्ट करता, कशी ठेवता त्याच्यावर सुद्धा तुमचा ब्लाऊज डिपेंड करतो लुक वाईज. कारण ही डिझाईन जर उभी असेल तर या डिझाईनला आडवं डिझाईन कट करून अजिबात तो व्यवस्थित दिसत नाही. कारण बघा साडीसुद्धा आपण घेताना आडव्या डिझाईनमध्ये आणि उभ्या डिझाईनमध्ये लुक वाईज त्याच्यात व्हेरिएशन वेगळे होतात. त्यासाठी तुम्हाला ब्लाऊजवर जी डिझाईन आहे तसंच तुम्हाला कटिंग करणंसुद्धा आलं पाहिजे. बिगनर्स ज्या ताई आहेत त्यांच्या लक्षात येत नाही. बऱ्याच वेळेला आपल्याकडे नवीन क्लायंट आलं तर त्यांना ब्लाऊज जे मापाला आणलेलं असतं ते सुद्धा आडवं उभं डिझाईनवरती कटिंग करून शिवलेलं असतं, कारण त्यावेळेला त्यांनाही माहीत नसतं की अशी काही डिझाईन आपल्याला सेट करायची असते.
किंवा त्यांच्या लक्षात न आल्यामुळे त्यांनी जसं बसेल ब्लाऊज त्या पद्धतीने तुम्हाला इथे ब्लाऊज डिझाईन ॲडजस्ट करून बसवलेला आहे. बाकी डिझाईन कशी येते, उभी येते की आडवी येते याच्याशी त्यांना काहीही देणं घेणं नसतं, कारण तितक्या गोष्टींची माहिती नसल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम होतो. पण तुम्ही जर बिगनर्स असाल, नवीन शिकत असाल, नवीन शिवत असाल तर तुम्ही ह्या गोष्टींची नक्कीच काळजी घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमचं कटिंग छान होईलच, शिवाय ब्लाऊज शिवल्यानंतर ब्लाऊजचा लुक सुंदर दिसेल, फिनिशिंग छान दिसेल आणि डिझाईन वाईज तुम्ही जर कटिंग करायला शिकाल तर तुम्हालासुद्धा तुमच्या कामामध्ये अजून छान प्रोग्रेस दिसेल. तर हे पहा, मी इथे प्रिन्सेस कट ब्लाऊज जो आहे किंवा साईडचा फिटिंगच्या साईडचा फ्रंट साईडचा भाग आहे प्रिन्सेसचा, तो इथे थोडासा क्रॉस ठेवलेला आहे, कारण डिझाईन इथे क्रॉस आली हरकत नाही, पण याचा पफ छान येतो त्यामुळे मी ते क्रॉस ठेवतीये. आणि पाव इंच ते अर्धा इंच मेन फॅब्रिक जास्तीचं कटिंग करते, कारण ब्लाऊज जोडताना इकडे तिकडे हलू नये. माझ्याकडे कारागीर असतात त्यावेळेला त्यांना जोडायला दिल्यानंतर ब्लाऊज मी इकडे तिकडे हल्ला कपडा तरीसुद्धा तो व्यवस्थित जोडल्यानंतर मला कटिंगला घेता येतो, त्यासाठी थोडंसं एक्स्ट्राचं कटिंग मी ते करत असते. तुम्हीसुद्धा याच पद्धतीने कटिंग करा. इथे बघा, आता हा ओपन भाग आहे तो सुद्धा काठाच्या भागाच्या ब्लाऊज पीसाचा काठाचा भाग आहे तो सुद्धा इथे न घेता मी कट करून टाकलेला आहे, कारण जे होल्स असतात ते सुद्धा आपल्या ब्लाऊजच्या फिनिशिंगमध्ये थोडासा प्रॉब्लेम करू शकतात, फिनिशिंग थोडंसं बदलू शकतं. कारण छोट्या छोट्या गोष्टी असतात, छोट्या छोट्या टिप्स असतात, त्या आपल्याला फॉलो करत करत शिलाई काम केलं की अजून छान काम उठून दिसतं आणि आपल्यालासुद्धा शिवताना मजा येते. बारीक सारीक गोष्टींचा लक्ष देऊन त्या गोष्टी व्यवस्थित टिपाल तर तुम्हाला क्लायंटची वाढ नक्कीच होणार आहे. बऱ्याच ताई आपल्या म्हणतात की ताई क्लायंटची वाढ व्हावी किंवा ग्रामीण भागामध्ये राहते त्यावेळेला क्लायंट कसे वाढवावे, तर या साऱ्या ताई टिप्स आहेत खूप साऱ्या, त्याच्यामध्ये तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये बदल करून तुमचं शिलाई काम अजून उत्तम पद्धतीने करू शकता आणि ते क्लायंटना नक्कीच आवडणार आहे. तर हे आता आपल्याला मेन फॅब्रिकवरती बेसिक ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. त्यानंतर शिल्लक राहिलेल्या अस्तरमधून मी इथे ह्या पट्ट्या काढत आहे, ज्या की कमरेच्या पट्ट्या असतात, फ्रंट साईडला लावण्यासाठी पट्टी असते, पाठीमागच्या कमरेची पट्टी असते, प्रेस बटन पट्टी असते, हुक पट्टी असते, लूक पट्टी असते. शिवाय प्रिन्सेस ब्लाऊज म्हटलं की पुढच्या कमरेला सुद्धा पट्ट्या येतात आणि ह्यातूनच राहिलेल्या कपड्यांमधून आपल्याला ते ॲडजस्ट करावे लागतात. तर या सगळ्या पट्ट्या मी ॲडजस्ट करत करत गळ्याच्या पट्ट्या ज्या क्रॉस असतात त्यासुद्धा आपल्याला या कपड्यातून काढायच्या असतात. क्रॉस पट्टी कशी काढायची हे सुद्धा बऱ्याच ताईंना माहीत नसतं, आयडिया नसल्यामुळे चुकीच्या पट्ट्या काढल्या जातात. तर हे पहा, अशा पद्धतीने क्रॉस पट्टी आपली निघाली पाहिजे, कपडा हा टोटल क्रॉसच कट झाला पाहिजे. आणि बघा, काही काही ताई काय करतात, क्रॉस पट्टी म्हणजे सरळ पट्टी कापायची आणि त्याच्या तोंडाला फक्त थोडासा क्रॉस द्यायचा, तर ही अतिशय चुकीची पद्धत आहे. तुम्हाला जर माहीत नसेल तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे क्रॉस पट्टी तुम्ही इथे काढू शकता, म्हणजे आपल्याला पायपिंग करताना किंवा गळ्याची पट्टी लावताना खूप छान फिनिशिंग देता येतं, गळा व्यवस्थित बसतो, उचलत नाही किंवा मोडत नाही, असा उलटा पडतो तसं होत नाही, प्रॉपर सेट होतो गळा.
आणि आता ह्या क्रॉस पट्ट्यांसहित माझं हे कटिंगसुद्धा फिनिश झालेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कितपत कळालं हे कमेंट करून मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ खूप मोठा व्हायला नको म्हणून मी याच्यामध्ये फक्त कटिंग सविस्तर दाखवलेलं आहे. स्टिचिंगसुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये लगेच येणार आहे. सो व्हिडिओ पाहायला विसरू नका. Bye bye.